काय आहे मतदान मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडू निवडणूक ठेवून द्याय उद्या म्हणून द्या सकाळी आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक आहे पाडायचं ठरलं तरी त्याच बैठकीत निर्णय होणार हा आम्हाला काय त्याच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का चर्चा साधू सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषय होताय म्हणजे सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं झालंय चर्चा झाली मी होतच होती आणि ते आले वाजलेली किती असते नाही सांगते तीन वाजले असते अंदाजी पावणे तीन तीन वाजले असते चर्चा झाली दहावीस मिनिटं महाग पुढं आम्ही जपलेलोच होतो ते म्हणले की लगेच आलो कारण काय मी पुन्हा पुन्हा सांगतो आंतररोहित कोणी येऊ शकत विधानसभेच्या तोंडावर सगळ्या राजकीय पक्षांनी आपले गणित मांडायला सुरुवात केलेली आहे कोण कोणासोबत जाईल किती जागा राहतील याच्या बरंच गदारोळ सुरू झालेला परंतु तुमची महत्वाची भूमिका विधानसभा मध्ये असला त्यामुळे आपले पथक खोलायला तयार नाही काय त्याच्याकडे नवीन आघाडी होऊ शकते शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल राजकीय चर्चा सुरू झाली तर तुम्ही आपण तयारीत दिसत नाही का तुम्हाला तयारी करायची गरज नाही एकनाथ शिंदे एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत आहेत राजकीय मला नाही त्यातलं माहित पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही तुमची तयारी करता आमजवळ काय आहेत मतदान मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडू या कहोळ्या निवडणूक ठेवून द्या या उद्या म्हणून द्या सकाळी आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक आहे पाडायचं ठरलं तर त्याच बैठकीत निर्णय होणारे आम्हाला काय लढायचं ठरलं तर न फॉर्म भरायचे आणि पाडत ठरलं तर मग तर टेन्शनच नाही मग कार्यक्रमच पण आम्ही रेडीच रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गटा नाही आमचं मराठा संप सगळा एक वाटलेला आहे एक दहा बारा टक्के सोडून दिलेला आहे ते होणारच नाही त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेलं नाही गरीबाची जाण नाही त्यांना गरिबाचे इकडे मोठी हे त्यांना वाटत नाही त्यामुळं आमचे गरीब एक झाले आम्ही ठरवलेलं आहे पक्क ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार फक्त बैठक घ्यायची पाडायची का उभा आम्हाला काय लोडे आम्हाला काय लोड उद्या आम्ही मागच सांगितलेले आपले कागदपत्र तयार ठेवा निवडणूक फॉर्म भरायची उद्या त्याला कॅन्सल झालं तुमच्या वायाला जातील जाऊ दे जा गेले पैसे वायाला जाते आणि कागदपत्र काढले जाऊ द्या व्हायला गेल पण रेडी राहा मला समानाला नको वचकून निवडणूक ठरली वाताण कागदपत्र कावा काढून काय करू आपल्या आधीच काढून ठरवून काय फरक पडायला ज्यांना जाण त्यातून एक दिला जाईल बाकीच्या परत कागद रद्द होतील जर ठरलं तर आम्ही रेडी येत काही अडचण नाही खडून म्हणता येत आम्ही रेडी प्रवीण दरेकरांनी तुमच्यावर टीकाशी के